सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये 35 वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल 22,000हून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता 8वी ते 12वीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक 9158668989 आणि 9960888833.
गोकुळचे चेअरमन आणि सत्याला झाले होते आणि आमच्या पिढीच्याच मुलीचं लग्न असं मी गेलो, त्यांची माझी भेट झाली. नंतर त्यांच्याशी माझी शासकीय विश्रामगृहात चर्चा झाली. हे झापलं बिपलं आहेत, काही झापलं नाही. अतिशय सौहार्दपूर्ण वातावरणामध्ये आमची चर्चा झाली.
कोणी कुठली राजीनाम्याचं?
नाही, आता त्यांना आम्ही कोण करणार आहोत, म्हणजे मी, बंटी पाटील, विनय कोरे आणि सर्व नेते मंडळींनी आम्ही जो एक आमच्या मनातलं जे नाव आहे ते सर्व नेते मंडळी पुढे ठेवून अजून त्याला अंतिम स्वरूप घ्यायचं आहे, ते नाव त्यांना सांगण्याची जबाबदारी विश्वास पाटलाची टाकलेली आहे आणि ते नाव सर्वमान्य होईल असा आम्हाला विश्वास आहे.
तुम्ही चौघं कुठे येतेच बसणार का मुंबईतच?
नाही काही
चर्चा कधी करणार चौघ?
आता चर्चेत चौकट आम्ही तर चेअरमन म्हणून देऊ शकतो, नेते मंडळींना आम्ही नाव सांगणार ना, मग कोण करावं एक आम्ही त्यांना सुचवलेलं आहे, ही व्यक्ती आमच्या डोळ्यासमोर आहे, आम्ही सगळ्या नेते मंडळींच्या कानावर घालणार आहे.
तुम्ही दोघं ठरवणार पण बाकीच्या दोघांना सांगणार तुम्ही.
नाही, दोघांनी चर्चा झाली चौघांची. आता राहिलेल्या नेते मंडळींच्या कानावर घालायचं आहे.
पालकमंत्री वगैरे सगळ्यांच्या.
पालकमंत्री त्यांचे KP Patil या दोघांना आम्ही कानावर घालायचं आहे.
ही सगळं कधी साधारण या 2-4 दिवसामध्ये किंवा काय कसं काय?
बघा, ते काय म्हणतात की मी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना जाऊन भेटतो आणि बोलतो.
हा, हो हो,
आता त्यांनी सांगितल्याशिवाय मी राजीनामा देणार नाही असं ते म्हणतात.
बरोबर, हो हो.
आता मला काय मुख्यमंत्र्यांचा उपमुख्यमंत्र्यांचा फोन आला.
हम्म,
आता त्यांच्या मनात जी भीती होती ती भीती आता दूर झालेली आहे.
हम्म.
ती त्यांनी तिथे जाऊन सांगावं आणि पुढचा जो कार्यक्रम आहे तो पूर्ण करावा असं त्यांना सांगितलेलं आहे.
अरुण डोंगरेने आता सीएम डेप्युटी सीएमला भेटून सांगायचं.
आता त्यांनी जे सांगितलेलं आहे ते आता ते होणार नाही ना. म्हणजे अमुक अमुक एक होणार असं त्यांनी सांगितलं असेल, आम्हाला माहिती नाही काय सांगितलं.
हम्म.
हे आत्ताही नाव असताना महायुतीतलं असणार आहे काय महाविकास आघाडीचं?
महाविकास विकास ही लढाई आमची जी निवडणूक झाली होती महाविकास आणि Mahayuti अशी आम्ही लढलो.
हम्म. बरोबर.
ही एक सत्तारूढ गटाच्या विरुद्ध आम्ही एक शाहू आघाडी, शाहू महाराजांच्या नावाने आघाडी केली होती आणि निवडणूक लढली होती. आता वास्तविकपणे जर MahavikasAghadi मार्फत लढत असती तर पी एन साहेब आपल्याला आले असते, मग माजी आमदार ते उद्धव ठाकरे गटाचे सतीश पाटील आले असते.
हम्म.
अनेक उमेदवार आहेत ते Congres पक्षाचे वगैरे तिकडे जाऊन राहिले असते. म्हणजे ते काय असे काय महाविकास Mahayuti ते नव्हती जन्माला आलेली, त्यामुळे तो प्रश्न नाही.
हम्म. हम्म.
तुम्ही उद्या भेटणार सीएम डेप्युटी सीएमला का नाही भेटणार?
उद्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत मी कानावर घालणार नाही, कानावर घाला म्हणजे त्यांनी मला विचारलं तर
हम्म.
विचारलं तर
मग आता नाही विचारलं मी काय करणार? पण हे स्वतः जाऊन यांनी हा प्रश्न कुठे निर्माण केलेला आहे?
त्यांनी. म्हणजे आता तुम्ही अरुण डोंगरेंना सांगितले तुमची इच्छा आहे Mahayuti चा बाबा, त्याप्रमाणे आम्ही नाव देतो, तुम्ही सीएम डेप्युटी सीएमला सांगा माझं समाधान झाले
हा, आणि मी राजीनामा
हरकत नाही.
देतो.
म्हणजे पुन्हा त्यांच्याकडे
आणि त्यांच्या मुलाला मग त्यांनी हे होती इच्छा की कौलव जिल्हा परिषद मतदारसंघाचं राष्ट्रीय तिकीट द्यावं, ते मी मान्य केलेलं आहे. प्रदेशाध्यक्षांना सांगून तिकीट देण्याची जबाबदारी मी घेतलेली आहे.
तर ते थांबायला पाहिजे ना राष्ट्रवादी.
आता त्यांनी मागणी केली का आम्ही तयार राष्ट्रवादी,
आता बोलवलं कोण आहे आता?
आता कसलं कोण आहे माहिती, Congres मत असेल ते करायला शक्यता आहे. आता Mahayuti चा उमेदवार म्हणून आता कौलव आम्ही करणार. आता तिथं आंबेडकर साहेब एखादा दावा करण्याची शक्यता आहे, कारण त्यांना मतदारसंघ आहे.
त्याला डोंगरेंनी सांगणं सीएमडीसी हा भाग वेगळा, पण मुळात त्या सगळ्या याच्यामध्ये सीएमडीसी
आता त्या तुम्हाला जे प्रदेशाध्यक्षाने आंबेडकरांना मतदार किंवा आंबेडकरांना सांगून तिकीट देण्याचा आम्ही शब्द दिलेला आहे असल्या आणि आंबेडकरांना आम्ही हे वाढणार काय म्हणलं
नाही, आता हे ठीक आहे की डोंगरे राजीनामा ते हे कारण, पण सीएमडीसीचा कसा आहे संस्थेशी कसा संबंध काय?
तर ते तुम्ही त्यांना विचारलं.
तुम्ही आता जो एक नाव दिले तो कुठल्या मतदारसंघ, दक्षिण, उत्तर, मध्य, नाही, मतदारसंघ कुठला?
सर्व मान्य होईल असं.
करवीर दक्षिण,
सर्व मान्य होईल असं.
तालुक्यातला कुठला असणार आहे?
सर्व मान्य होईल असं.
तालुक्यातला विचारा, मग वय विचारा.
मग कसं विचारा.
तुझं नाव तुझं नाव काय?
काय?
तुमचं नाव सर्वमान्य.
मी कसं म्हणू शकतोय? मी कसं?